ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. ही सहकारी बँकामध्ये देशामध्ये चौथी बँक आहे. कसं आहे, ही बँकच मुळात शेतकऱ्यासाठी काम करणारी बँक आहे आणि आपली बॅकग्राऊंड शेती आहे, शेतकरी आहे, त्यामुळे इथं काम करायला तसं खूप आनंद वाटतो.
बरं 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 बरं
तसं आपलं स्वतःबद्दल कॉन्फिडन्स होता, परंतु जे अनुकूल परिस्थिती जशी जशी मिळत गेली तसं तसं ते संधी मिळत गेल्या, त्याचा आपण योग्य वापर करून ह्या पदापर्यंत पोहोचलो.
बरं बरं
ते मालोजीराजे शेती विद्यालय हे तिथं शिकत असताना किंवा शिकल्यानंतर ॲग्रीला ॲडमिशन मिळतं किंवा तिथले मार्क वाढतात, हे ग्रामीण भागात बऱ्यापैकी पर्क्युलेट झालेलं होतं.
हां. बरं.
पुणा कॉलेजमध्ये, पुणे कृषी महाविद्यालयात 200ची बॅच होती, तर किमान 20 ते 25 मुलं फक्त मालोजीराजे शेती विद्यालयाची एका बॅचला असायची.
ग्रेट ग्रेट ग्रेट.
आदरणीय निकम सरांचा आमचा म्हणजे स्टुडंट म्हणूनही संबंध आला, त्यांच्या हाताखाली काम करायची संधी मिळाली.
बरं. ग्रेट.
अतिशय शिस्तप्रिय आणि नीटनेटकं राहणारे आणि व्यवस्थितपणे मार्गदर्शन करणारे, एक चांगले मार्गदर्शक असे सर आहेत.
बरोबर. नमस्कार. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण आपले जे व्लॉग शूट करतो त्याचा मेन इंटेन्शन हेच आहे की आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीच्या मालोजीराजे शेती विद्यालयामधून आजपर्यंत 50,000पेक्षा अधिक विद्यार्थी त्या ठिकाणी शिकून पासआउट झालेले आहेत. त्यापैकी 35,000 प्लस विद्यार्थी हे फलटण सिटी सोडून, फलटण तालुका सोडून कदाचित बाहेरचे आहेत असं सरांचं म्हणणं नेहमीच येतं. आणि 35+ हजार विद्यार्थी जे आहेत ते सगळे विद्यार्थी आज नामांकित पोस्टवर आहेत, सक्सेसफुल करिअर ते त्या ठिकाणी करत आहेत. आज PDCCचं जे हेड ऑफिस आहे पुण्यामध्ये, त्या ठिकाणी आपण डॉक्टर ज्ञानदेव कदम सर यांची बाईट घेण्यासाठी आलेलो आहोत. हे डॉक्टर साहेब जे आहेत या ठिकाणी DGM म्हणजे डेप्युटी जनरल मॅनेजर या पदावरती काम करत आहेत. माझ्या माहितीप्रमाणे
86
1986ला त्यांनी आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीच्या मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये प्रवेश घेतला. 86-87ला 11वी, 87-88ला 12वी आणि त्यानंतरचा सरांचा प्रवास जाणून घेण्यासाठीच आज आपण पुण्यातल्या या PDCCच्या हेड ऑफिसला आलेलो आहोत. सर, आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत आहे.
नमस्कार.
सर, PDCC सारखी एवढी मोठी बँक, आपण मगाशी बोलत होता ऑफ the camera, त्यावेळेस आपल्या बोलण्यातून आलं की ही भारत देशातली चौथ्या क्रमांकाची बँक आहे.
हो हो.
तर या बँकेमध्ये काम करत असताना तुमच्या पुढे काय काय नक्की चॅलेंजेस आहेत?
मुळात ही जिल्हा मध्यवर्ती बँका ह्या जे काम करतात ह्या ग्रामीण भागासाठीच किंवा शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या बँका आहेत.
बर
ते म्हणजे त्याचा फायनान्स जवळजवळ 90% किंवा 95% फायनान्स हा ग्रामीण भागात किंवा शेतकऱ्यांना आहे किंवा शेती संबंधित व्यवसायाला आहे.
बर बर बरोबर.
त्यामुळं ह्या चॅलेंजेस म्हणाल तर शेतीला फायनान्स हा तसा धोकादायक फायनान्समध्ये मोडतो आहे, कारण त्याची वसुली वगैरे.
बर बर बर
पण तरी पण ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सहकारी बँकामध्ये देशामध्ये चौथी बँक आहे.
बर. मग याच्या आधीच्या तीन कोण आहेत?
आणि जिल्हा मध्यवर्ती त्या या पहिली बँक आहे ती सारस्वत कॉपरेटिव्ह बँक, दुसरी आहे ती कॉस्मॉस सहकारी बँक, तिसरी शामराव विठ्ठल कॉपरेटिव्ह आणि चौथा क्रमांक आहे ती पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक.
बर बर बर. बर
हे सहकारी बँकामध्ये.
बर
आणि जिल्हा मध्यवर्ती बँकामध्ये म्हणाल तर ही देशातली पहिली म्हणजे सर्वात मोठी जिल्हा मध्यवर्ती, साधारण 29,000 कोटीचा टर्नओव्हर आहे.
बर बर. याचा टर्नओव्हर कितीचा आहे वार्षिक काय? बापरे, फार मोठा टर्नओव्हर आहे म्हणजे.
हो.
आणि अशा बँकेमध्ये ज्यावेळेस आपण काम करत असतो त्यावेळेस निश्चितच एक तुम्हाला रिस्पेक्टफुल वागणूक सगळीकडूनच मिळत असेल एक, आणि डेप्युटी जनरल मॅनेजर सारखं पद.
हो. हम्म.
What motivation keeps you alive? म्हणजे कोणती अशी गोष्ट आहे की तुम्हाला दररोज अशी अलाइव्ह वाटते की ही एक गोष्ट आहे ज्याच्यामुळं मला मोटिवेटेड राहता येतं?
कसं आहे, ही बँकच मुळात शेतकऱ्यासाठी काम करणारी बँक आहे आणि आपली बॅकग्राऊंड शेती आहे, शेतकरी आहे, त्यामुळे इथं काम करायला तसं खूप आनंद वाटतो.
बर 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 बर
आणि ह्या बँकेची लीडरशिप जी आहे अजितदादा पवार, हे अतिशय चांगली आहे, बँक चांगली आहे, शिस्त आहे आणि हे पाहता इथं काम करायला निश्चितच आनंद वाटतो.
बर बर बरोबर, करेक्ट. Great great great, खूप छान. ॲक्च्युली ज्ञानदेव कदम सर हे आपल्या गोखळीचे आहेत, बरोबर ना सर? जे आपल्या फलटण तालुक्यामध्ये गोखळी येते तिथले सर आहेत.
हो, गोकुळ.
तुम्ही विचार करू शकता की गोखळीसारख्या गावामध्ये राहून आज PDCCच्या हेड ऑफिसमध्ये डेप्युटी जनरल मॅनेजर या पदापर्यंत येणं हा प्रवास तितकासा सोपा नाही आहे. सर, ज्यावेळेस तुम्ही गोखळीमध्ये शिकत होता, तुमचं जन्मगाव तेच, मग तुम्ही 10वीपर्यंत तिथं शिक्षण घेतलं असेल, तर तिथं त्या गावात शिकणारा मुलगा या PDCC बँकेच्या डेप्युटी जनरल मॅनेजर पदापर्यंत येऊ शकतो, हा प्रवास सोपा नाही आहे.
हम्म. हो हो. होय हो हो.
तर त्यावेळेस वाटलं होतं का की या पदावरती आपण याल?
हो हो. नाही, तसं आपलं स्वतःबद्दल कॉन्फिडन्स होता, परंतु जे अनुकूल परिस्थिती जशी जशी मिळत गेली तसं तसं ते संधी मिळत गेल्या, त्याचा आपण योग्य वापर करून ह्या पदापर्यंत पोहोचलो तिथपर्यंत.
बरं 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 बरं.
आणि त्याचं
मालोजीराजे शेती विद्यालयात येण्याचा निर्णय कोणाचा होता?
ते आम्हीच स्वतःच, म्हणजे वडील अशिक्षित असल्यामुळे आपणच निर्णय घ्यायचा.
बर
म्हणजे इवन अगदी 11वी 12वीत ॲडमिशन घेतलं तरी MS कृषीला जायचं का व्हेटरनरी जायचं हेही ठरलेलं नव्हतं.
बर बर.
12वीचे मार्क पडले, तिथून पुढं मग सुरुवातीला पुन्हा ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी महाविद्यालय पुणे इथं ॲडमिशन घेतलं आणि 6 महिन्यानंतर शिरवळला व्हेटरनरी कॉलेज नवीनच चालू झालं, मग त्या कॉलेजला परत आम्ही गेलो, तिथं ॲडमिशन, आणि त्या शिरवळच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाची पहिली बॅच होती, त्याचा आम्ही स्टुडंट.
अच्छा. हो हो, झालं, बरोबर. बर बर.
म्हणजे शिरवळच्या पशु महाविद्यालयामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमधून सरांनी बॅचलर ऑफ वेटरनरी सायन्स हे केलं आणि त्याच्या आधीच मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये 11वी आणि 12वीला सर त्या ठिकाणी होते. तसं पाहायला गेलं तर हॉर्टिकल्चर विषय घेणं किंवा ॲग्रिकल्चर सायन्स विषय घेणं किंवा ॲग्रीच्या रिलेटेडचे विषय म्हणजे आपले घेऊन पुढं शिकणं, हे त्यावेळी खरं तसं पाहायला गेलं तर तो जो ट्रेंड होता तो trend, sir if I am not wrong, तो ट्रेंड कदाचित मालोजीराजे शेती विद्यालयाचाच होता.
हो.
कारण फक्त फलटण तालुकाच नाही, फक्त सातारा जिल्हा नाही, तर आजूबाजूच्या 4-5 जिल्ह्यातून मुलं त्या ठिकाणी शिकायला यायची. आजही ती परिस्थिती 100%च त्या ठिकाणी आहे. तर मालोजीराजे शेती विद्यालयात शिकत असताना तुमच्यासाठी एक गौरवाची गोष्ट, एखादा आठवणीत असणारा क्षण सांगाल का?
कसं आहे, मालोजीराजे शेती विद्यालय हे तिथं शिकत असताना किंवा शिकल्यानंतर ॲग्रीला ॲडमिशन मिळतं किंवा तिथले मार्क वाढतात, हे ग्रामीण भागात बऱ्यापैकी पर्क्युलेट झालेलं होतं.
हां, बरं बरं बरं
त्यामुळं ग्रामीण भागातली आसपासच्या जिल्ह्यातली मुलंसुद्धा तिथं यायची.
बरं बरं
अकलूज किंवा फलटण, खंडाळा, कर्जत अशा ठिकाणी जायची.
बरोबर
त्यात मालोजीराजे शेती विद्यालयाला जास्त प्राधान्य द्यायचं, कारण तिथं म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर किंवा सुविधा चांगल्या होत्या आणि शिस्तीची शाळा होती.
बरोबर, करेक्ट,
त्यामुळं तिथले स्टुडंट प्रत्येक कॉलेजला असायचे.
बरं बरं,
मोठ्या प्रमाणावर जर गेला तर पुणा कॉलेजमध्ये पुणे कृषी महाविद्यालयात 200ची बॅच होती, तर किमान 20 ते 25 मुलं फक्त मालोजीराजे शेती विद्यालयाची एका बॅचला असायची.
ग्रेट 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 ग्रेट,
मग याच्यावरून तुम्ही अंदाज बांधाल की त्या शाळेत किती शिस्त आणि ते स्टुडंट कसे आहेत.
प्रश्नच नाही. आज पुन्हा मी म्हणेल, हायलाईट करण्यासारखीच खरं तर गोष्ट आहे. पुणे कृषी महाविद्यालय आजही महाराष्ट्रातलं एक नंबरचं महाविद्यालय, इंग्रजांच्या काळात झालेली स्थापना. त्या कॉलेजचा एक वेगळाच ट्रेंड होता जो आजही टिकून आहे. त्यावेळी सरांच्या सांगण्यानुसार जर एका बॅचमध्ये 100 विद्यार्थ्यांच्या मागं जर 25-25 विद्यार्थी हे मालोजीराजे शेती विद्यालयाचे असतील तर यावरून आपल्या शाळेची गुणवत्ता आणि स्पेशली आदरणीय प्राचार्य निकम सर यांनी लावलेली शिस्त आणि जी रिझल्टची परंपरा आहे ती कशा पद्धतीनं होती याचा विचार आपण सगळेच नक्की करू शकता. ॲक्च्युली सर, आज आमचा इथं येण्याचा उद्देश हाच आहे की महाराष्ट्रात शिकणारे जे असंख्य विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना मालोजीराजे शेती विद्यालयाचं अस्तित्व समजावून देणं नंबर 1, आणि नंबर 2, आपले जे त्यावेळचे प्राचार्य आहेत त्यांनी तिथून रिटायर झाल्यानंतर फलटण एज्युकेशन सोसायटीमध्येच प्रशासन अधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम बघण्यामध्ये त्यांनी रुची दाखवली, तो पदभार स्वीकारला आणि गेले जवळपास प्राचार्य म्हणून 24-25 वर्ष, त्यानंतर प्रशासन अधिकारी म्हणून 24-25 वर्ष आणि प्राचार्य व्हायच्या आधीचे 3-4 वर्ष, असे सगळा जर कार्यकाळ बघितला तर गेले 57 वर्ष झालं आदरणीय अरविंद निकम सर हे फलटण एज्युकेशन सोसायटीशी जोडलेले आहेत. 1966 साली सरांची एंट्री फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये झाली, ती आज तागायत सर त्या ठिकाणी काम करतायत. सरांचा वाढदिवस येत्या 21 ऑगस्टला आहे, 80वा. तर आपण सरांना काय मेसेज द्याल?
आदरणीय निकम सरांचा आमचा म्हणजे स्टुडंट म्हणूनही संबंध आला, त्यांच्या हाताखाली काम करायची संधी मिळाली.
बर, ग्रेट ग्रेट ग्रेट.
कारण मी फलटण मालोजीराजे शेती विद्यालयाच्या तिथं जे ॲग्री डिप्लोमा आणि डेअरी डिप्लोमा तिथं लेक्चरर म्हणूनही काम करत होतो.
बर बर बर. म्हणजे आपल्याच शेती विभागात.
शेती विद्या. तर त्यावेळेस सरांकडे तो चार्जही होता, त्यामुळं त्यांचा स्टुडंट, त्यांचा
बरोबर. एक सहकारी, शिक्षक सहकारी.
सहकारी सहकारी असं सगळं काम करायची संधी मिळाली. आणि त्यांच्या शिस्तीचा अनुभव स्टुडंट म्हणूनही पाहिला आणि एक वरिष्ठ हे म्हणून सुद्धा पाहिलेलं आहे.
बर, ग्रेट ग्रेट.
आणि ते अतिशय शिस्तप्रिय आणि नीटनेटकं राहणारे आणि व्यवस्थितपणे मार्गदर्शन करणारे, एक चांगले मार्गदर्शक असे सर आहेत.
बरोबर.
आणि सरांना 80व्या वर्षाच्या म्हणजे माझ्यातर्फे आणि सर्व असंख्य जे स्टुडंट आहेत मालोजीराजे शेती विद्यालय त्या सर्वांच्या वतीनं सरांना शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायु लाभो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बर, thank you sir, thank you so much. सरांनी दिलेल्या शुभेच्छांनी नक्कीच सरांना आपल्या खूप एनर्जी येईल, एक बळ येईल आणि प्लस महाराष्ट्रातले जे काही असंख्य विद्यार्थी आहेत जे आपल्याला या प्लॅटफॉर्मवरून ऐकतायत सर, त्यांनासुद्धा समजेल की कोणत्याही भागात आपला जन्म झालेला असू देत, कितीही गरीब परिस्थिती असू देत, प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल बनवणं आपल्या हातात असतं आणि त्यातून आपण चांगल्या पोस्टवर कसं जायचं याबद्दलचा मार्ग नक्कीच आज आपल्या विद्यार्थ्यांना या माध्यमातून मिळाला असेल अशी अपेक्षा व्यक्त करू. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण इथेच थांबूया. Sir, thank you so much आपण वेळ दिल्याबद्दल. Thank you. Thank you sir.